राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यामध्ये अक्कलकोट, मोहोळ आणि सांगोला या ठिकाणी त्यांच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारसभा होत आहेत. प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होत आहेत. अक्कलकोट दौऱ्यानंतर ते मोहोळ दौऱ्यावर येणार आहेत. या ठिकाणी जय्यत अशी तयारी देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळते. मोहोळ शहरात असणाऱ्या गरड कॉलेजवर या ठिकाणी हेलिपॅडची इथे तयारी करण्यात आलेली आहे. जवळपास या ठिकाणी 12-12:30 वाजता या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर या हेलिपॅडवर उतरणार आहे आणि या ठिकाणी आता मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर या मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे या ठिकाणी उपस्थित आहेत. या हेलिपॅडची पाहणी देखील पोलीस प्रशासन असेल, राजाभाऊ खरे असतील यांच्या वतीने करण्यात येत आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते देखील, पदाधिकारी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता जमलेले आहेत. काही तासातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोहोळ शहरात मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी शिवसेनेचे जवळपास 20 उमेदवार धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील धनुष्यबाणाच्या चिन्हावर या ठिकाणाहून मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. आणि याच संदर्भाने एकनाथ शिंदे हे यांच्याकडे नगरविकास खातं देखील आहे. त्यामुळे मोहोळ शहरवासियांना जे अपेक्षित आहेत त्या योजना किंवा काय घोषणा करतात याकडे मोहोळ शहरवासियांचं लक्ष देखील लागून राहिलेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.